श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 15 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा दिवस हा अतिशय अत्यंत खूप खास आणि तितकाच प्रभावशाली असतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी खास करून आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहे. कारण की असे उपाय जे असतात ना तर ते आपण वर्षातून एकदाच करत असतो आणि अशा या पवित्र तिथींवरती केलेले उपाय कधीही नेहमी शीघ्र फलदायी ठरत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी एका झाडाचं मूळ जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. कशा पद्धतीने आणायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये आणायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी, या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह संपन्न झाला होता. म्हणूनच हा दिवस शिवशक्तीच्या मिलनाचं प्रतीक आहे. याच रात्री भगवान शिवाने सृष्टीची निर्मिती, रक्षण आणि विनाशाचं प्रतीक असलेलं आनंद तांडव नृत्य केलं होतं. त्याच प्रमाणे असंही मानलं जातं की समुद्र मंथनातून निघालेलं हलहल विष प्राशन करून जगाला वाचवणारे महादेव याच दिवशी निळकंठ झाले होते. आणि या दिवशी पूजेची विधी आणि त्याचं महत्त्व कशा पद्धतीने असणार आहे ते तर आपण व्हिडिओमध्ये समोर बघणारच आहोत. परंतु शिवलिंगावरती शुद्ध पाणी, दूध किंवा पंचामृताने अभिषेक करणे हा या दिवशी अतिशय अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्राचा त्रियायुधम महादेवाला बेलपत्र अर्पण केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. रात्रीच्या 4 प्रहारामध्ये शिवाची आराधना केल्यामुळे मनाला शांती आणि शक्ती मिळते. त्याचबरोबर यंदा महाशिवरात्रीचा निश्चित काळ हा मध्यरात्री 12:05 ते 1 वाजेपर्यंत असणार आहे. सोमवारी सकाळी सूर्योदयानंतर उपवास सोडण्याची वेळ असणार आहे. महाशिवरात्री हा अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी आपण केलेल्या छोट्या मोठ्या चुका टाळून योग्य पद्धतीने साधना केली तर त्याचा अधिक लाभ जो आहे ना तर तो आपल्याला मिळत असतो. या दिवशी काय करावं तर सकाळी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थक्षेत्री स्नान करावं. शक्य असेल तर अंगाला भस्म लावावं. पूर्ण दिवस उपवास करावा. जर प्रकृती साथ देत नसेल तर फलाहार घ्यावा. शिवलिंगावरती पाणी किंवा कच्च्या दुधाचा अभिषेक आवर्जून करावा. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवावा. देवादिदेव महादेवांना बेलपत्र अर्पण करावं. जर तुमच्याकडे रुद्राक्ष असेल तर तो आजच्या दिवशी परिधान करणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. महाशिवरात्रीला रात्री झोपण्यापेक्षा शिवनामाचा जप, ध्यान, नामस्मरण करणे अतिशय अत्यंत प्रभावशाली मानलं जाते. भगवान शिवाला कधीही तुळस अर्पण करू नये. शिवपूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. शिवलिंग हे वैराग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे हळद किंवा कुंकू अर्पण करू नये देवादिदेव महादेवांना. त्याऐवजी पांढरं चंदन, भस्म, गुलाल वापरू शकता. पौराणिक कथेनुसार देवादिदेव महादेवाने केतकीच्या फुलाला आपल्या पूजेतून वर्ज्य केलेलं आहे. केतकीचं फूल म्हणजे चाफा बरं का मैत्रिणींनो, त्यामुळे ते फूल वाहू नका. उपवास असेल तर गहू, तांदूळ किंवा डाळीचं सेवन टाळावं. शिवलिंगावरती पूर्ण प्रदक्षिणा कधीही करू नका. जिथून अभिषेकाचं पाणी बाहेर पडतंय ना तिथपर्यंत तुम्हाला प्रदक्षिणा करायची असते. सोमसूत्र ती जागा ओलांडू नये, तिथूनच परत फिरावं. याला चंद्र प्रदक्षिणा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसण यासारख्या तामसिक गोष्टीचा जो लाभ आहे तर तो चुकूनही घेऊ नये. यामुळे रागावरती नियंत्रण ठेवायला आपल्याला अनेक अडचणी येत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर मग घरीच तुम्ही महादेवादिदेव महादेवांच्या शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती करू शकता. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे, पूजेच्या ठिकाणी आपल्याला जागा स्वच्छ करायची, एखादा पाट चौरंग मांडायचा आहे, त्यावरती पांढरं वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे, यावरती अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचा आहे आणि सर्वप्रथम आपल्याला दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि घरातील वातावरण मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे. संकल्प करायचा आहे की हे देवादिदेव महादेवा, मी आज तुमच्या प्रसन्नतेसाठी महाशिवरात्रीचं व्रत आणि पूजा करत आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. शेवटी तुम्हाला गंध, फूल, अक्षदा महादेवांना अर्पण करायचे आहे, विभूती अर्पण करायची आहे. त्यानंतर बेलपत्र, पांढरी फुलं, खास करून मोगरा, धोत्रा किंवा धोत्र्याचं फळ, फूल हे अतिशय महादेवांना प्रिय आहे. तर यासारख्या वस्तू अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा. कापूर लावून आरती जी आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे. देवादिदेव महादेवांच्या पूजेसोबतच नंदी महाराजांची पूजा करायला अजिबात विसरू नका. नंदी महाराजांच्या कानात आपली इच्छा सांगावी असं मानलं जातं. दिवसभर मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवावा. महाशिवरात्रीच्या अत्यंत या शुभ मुहूर्तांवरती शत्रुबाधा दूर करण्यासाठी, घरात माता लक्ष्मीचा वास, सुख समृद्धी राहण्यासाठी तंत्रशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक प्रकारचे उपाय जे आहेत तर ते सांगितले गेले आहेत. बघा, हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील, शत्रूंवरती आपण विजय मिळवू शकाल, लक्ष्मी प्राप्त होईल, नकारात्मकता नष्ट होण्यासाठी मदत होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला या झाडाचं मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि हा उपाय करण्यासाठी कोणत्या झाडाचं मूळ तुम्हाला आणायचं आहे तर बघा, धोत्र्याचं मूळ सर्वात प्रभावी मानलं जातं. काळा धोत्रा नसेल तर सामान्य धोत्र्याचं मूळ देखील चालेल. धोत्र्याचं झाड असतं, त्या झाडाचं तुम्हाला थोडंसं मूळ घेऊन यायचं आहे. असं मानलं जातं की या मुळाच्या प्रभावामुळे शत्रूचे तुमच्या विरुद्ध षडयंत्र अपयशी ठरते आणि तो तुमच्या समोर झुकतो. हे मूळ घरात स्थापित केल्याने दारिद्र्य, गरिबी, दुःख, अडचणी दूर होतात आणि घराला रत्नासारखी एक चमक, चकाकी जी आहे ना तर ती मिळते, म्हणजे समृद्धी येते. घरातील ताणतणाव, वादविवाद, कटकटी, मंत्र तंत्र, नजरबाधा, बाधा ह्या दूर होतात. आता हा उपाय कसा करायचा आहे तर बघा, महाशिवरात्रीचा एक दिवस आधी शनिवारी संध्याकाळी धोत्र्याच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला नमस्कार करायचा आहे, विनंती करायची आहे की मी उद्या तुम्हाला माझ्या कल्याणासाठी घरी घेऊन जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून धोत्र्याच्या झाडाचं तुम्हाला सर्वप्रथम एक लोटा भरून पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू वाहून अष्टगंध लावून तुम्हाला पूजा करायची आहे. दिवा धूप लावून ओवाळून घ्यायचं आहे. मनोमन झाडांना प्रार्थना करायची आहे की हे मूळ मी घरी घेऊन जाणार आहे, कृपा करून मला आज्ञा द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नंतर हे मूळ घरी तुम्हाला थोडंसं काढायचं आहे आणि घरी आणून शुद्ध पाण्याने, गंगाजल थोडंसं असेल तुमच्याकडे तर ते पाण्यामध्ये टाका, धुवून काढा आणि देवाधिदेव महादेवांच्या पूजेच्या वेळी हे जे मूळ आपण धोत्र्याचं आणलेलं आहे ना तर ते शिवलिंगाजवळ ठेवा. त्यावर पांढरे चंदन भस्म अर्पण करा. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा जप करा. हे मूळ एका चांदीच्या ताबीजमध्ये भरून गळ्यात किंवा दंडावरती बांधा. आता जर तुमच्याकडे चांदीचा ताईत नसेल तर मग तुमच्याकडे कोणताही ताईत असतो, त्यामध्ये पितळाचा असेल, तांब्याचा असेल, आपण म्हणतो ना पेटी थोडक्यात, तर ती पेटीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे.
मग घराच्या भरभरासाठी काय करायचं? हे मूळ तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवताय ना त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. हा उपाय करताना काळजी घ्यायची आहे. हा उपाय करताना मनात कोणाबद्दलही आपल्याला वाईट का विचार करायचा नाहीये किंवा कुणाचं वाईट होईल अशी भावना आपल्या मनामध्ये ठेवायची नाही. फक्त केवळ आणि केवळ आपल्याला स्वतःच्या आपल्या भल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी भावना असावी. हा उपाय करताना किंवा केल्यानंतर कोणापाशीही त्याची म्हणजे आपण म्हणतो ना सांगतो तर तसं तू आपल्याला बोलायचं नाहीये, जेणेकरून हा उपाय आपल्याला चुपचाप करायचा आहे, गुपचूप करायचा आहे. तो हा तुम्ही सांगू शकता की हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. फक्त असं सांगू नका की हा उपाय मी यासाठी केलेला आहे, तुम्ही करा, असं नाही सांगायचं. तुम्ही जो काय उपाय करता तर तो गुप्तपणे करा, या स्वरूपात सांगायचं आहे तुम्हाला की हा उपाय तुम्ही करून बघा, पूर्ण श्रद्धेने तुम्हाला त्या उपायांचं फळ जे आहे तर ते मिळेल असं तुम्ही सांगू शकता. पण तुम्ही जो काय उपाय करता शक्यतो करून तो गुप्त ठेवायचा आहे की मी हा उपाय केला असं आपल्याला आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत तरी किमान सांगायचं नसतं, तरच आपल्याला त्या उपायांचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आपल्याला कुणापाशी त्याची चर्चा करायची नाही. तंत्रशास्त्रात उपाय गुप्त ठेवल्याने अधिक फळ मिळतं असं देखील सांगण्यात आलेलं आहे. धोत्रा फळ हे मूळ तोंडात टाकू नका, ते विषारी असतं. लहान मुलांपासून लांब ठेवा. महाशिवरात्रीला धोत्र्याच्या मुळासोबतच तुम्ही शमीच्या झाडाचं आणि रुईच्या झाडाचं यासारख्या वनस्पतीचेही विशेष उपाय करू शकता. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12च्या सुमारात तुम्हाला शमीच्या झाडाचं थोडंसं मूळ आणायचं आहे. हे मूळ शिवलिंगाला स्पर्श करून ओम नमः शिवाय किंवा ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हे मूळ निळ्या कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या खिशात किंवा पॉकेटमध्ये ठेवावं. असं मानलं जातं की यामुळे शत्रूचं मन परिवर्तित होतं आणि तो तुमच्या समोर झुकतो. त्याचबरोबर तुम्ही अजून एका झाडाचं मूळ आणू शकता, ती म्हणजे पांढरी रुई. पांढऱ्या रुईचं मूळ आणल्यामुळे तुम्हाला काय होईल तर शत्रू जो आहे तर तो आपल्या घरातून कायमचा नष्ट होईल, म्हणजे दूर होईल बरं का. त्याचबरोबर हे मूळ तुम्हाला काय करायचं आहे, आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून कोरडं करायचं, आपल्या घरी आणायचं, लाल कपड्यावरती आपल्याला ठेवायचं, त्यावरती थोडासा शेंदूर लावायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा तिजोरीत तुम्हाला ठेवायचं आहे. यामुळे घरातील गरिबी दूर होते, रत्नासारखी चमक चकाकी येते. याचा अर्थ घरामध्ये सुख, समाधान, वैभव, आनंद अखंड ऐश्वर्य नांदते. हा उपाय करत असताना निश्चित काळ सर्वात जास्त फलदायी आहे. रात्री 12 ते 1 या दरम्यान जर तुम्ही या मुळाची पूजा केली तर त्याची शक्ती अनेक पटीने वाढते. झाडाचं मूळ काढायला जाताना आणि परत येताना आपल्याला कुणाशीही बोलायचं नाहीये किंवा मध्येच आपल्याला कुणासोबत गप्पा मारायच्या नाही, मागे वळून बघायचं नाही. साधना असावी आपल्या मनामध्ये, मऊ साधना असावी, यामुळे उपायांची ऊर्जा टिकून राहते. तर सांगितल्याप्रमाणे जी तुम्हाला अडचण आहे, ज्या झाडाचं मूळ तुम्हाला शक्य होणार आहे काढणं, तर त्या झाडाचं मूळ तुम्हाला थोडंसं आणायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे त्या झाडांच्या मुळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एकच सांगते, कष्ट आणि कर्म करणं गरजेचं आहे. कर्म चांगली करत चला, कष्ट करत चला आणि सोबतच छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते अशा प्रभावी तिथींवरती आपण केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता हे उपाय आपण का करायचे असतात? कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रह असतात ना, 9 ग्रह, तर ते कमजोर झालेले असतात. म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे जे काही छोटे मोठे उपाय आहे शास्त्रानुसार तर ते करत असतो आणि खरोखर या उपायाने फरक पडतो. ज्यांची श्रद्धा आहे त्यांना लवकरच याचा रिझल्ट जो आहे ना तर तो दिसून येतो. काहींना वेळ लागतो, काहींना लगेच प्रभाव जाणवतो. फक्त मनामध्ये एक सकारात्मकता ठेवा. उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने उपाय करा, नक्कीच काही दिवसामध्ये तुम्हाला त्या उपायांचं फळ जे आहे तर ते लाभणार आहे. झालेली सेवा देवादिदेव महादेवांच्या चरणी रुजू करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.